काजल रिक्षाला आवाज देत असते. रिक्षा थांबवते आणि रिक्षामध्ये बसते. रिक्षामध्ये काजल जेव्हा बसते तेवढ्यात सोहम आणि अनामिका आईस्क्रीम पार्लरमध्ये आलेले असतात. ते बाईकच्या खाली उतरतात. काजल रिक्षात बसताना त्यांच्याकडे लक्ष जातं. सोहम अनामिकाच्या डोक्यावरील हेल्मेट काढत असतो. आपल्या हाताने तो काढत असतो. तिचे केस मस्तपैकी व्यवस्थित करत असतो. काजल हे सर्व पाहते. लगेच रिक्षातून उतरते. काजलला खूप मोठा धक्का बसलेला असतो. किती दिवसातून मी सोहमला इतका हसताना पाहते आहे. ही मुलगी त्या दिवशीचीच आहे का अनामिका? आणि खरंच माझ्या हातून ना सोहमला नाही म्हणून खूप मोठी चूक झाली आहे का? मी फार उशीर केला नाही आहे ना? आज आम्ही दोघं एकत्र असतो. आता सोहम आणि अनामिका हे आईस्क्रीम खाण्यासाठी पार्लरला जात असतात. काजलला इतकं वाईट वाटत असतं की डोळ्यामध्ये पाणी येतं. ती खूप खचून गेलेली असते. तिथून जायला निघते. इकडे आपण पाहत आहोत की सोहम आणि अनामिकाला पाहिल्यानंतर काजलची अवस्था खूप विचित्र अशी झालेली असते. तिच्या डोळ्यातून पाणी निघत असतं व ह्याच अवस्थेमध्ये ती घरामध्ये येते. मोठमोठ्याने रडतच घरी येत असते. कला तिच्याकडे पाहते आणि म्हणते की गुंड्या, अगं काय झालं? काजल मात्र काही न सांगता रूममध्ये निघून जाते. काजल, काय झालं गुंड्या, काय झालं, का रडतोयस? असं संगीताला सुद्धा टेन्शन आलेलं असतं. परंतु ती कोणाला काही न सांगता रूममध्ये जाऊन बेडवरती पडून रडत राहते. काजू, तुला कोणी काही बोललं का? बरं जाऊन सांग मला काहीतरी, आईशी बोलते, तू नको टेन्शन घेऊ गुंडे, असं करत कला तिच्या रूममध्ये जाते असते. परंतु कलालाही एकमेकांच्या जवळ दिसतात. कला आत येते. अरे गुंड्या, ऐक ना, नको रडू, माझ्याशी बोल, काय झालं आहे? काजलला उठून बसवते. कलाही परत काजलला विचारते, बाळा काय झालं तुला, का रडतो आहेस? माझ्याकडे बघ. अगं वेडाबाई, तू तर माझा गुंड्या आहेस ना, नेहमी दुसऱ्यांना रडवतेस आणि आज स्वतः भोकड पसरून रडत आहे. काजल मुद्दाम खोटं सांगते की पक्या नावाचा माझा मित्र आहे ना, त्याच्यासोबत भांडण झालं आहे. जवळच्या मित्रासोबत असं भांडण झालं तर ते नाही सहन होत ना, असं ती कलाला म्हणत असते. आपल्याला सहन नाही झालं म्हणून आपण थोडंसं रडू आलं, बाकी काही नाही, असं टपोरी भाषेमध्ये काजल कलाशी बोलत असते. काजल म्हणते की नाही ताई, अगं तू तू नको बोलू त्याला, आमच्या आम्ही सॉर्ट आउट करू, दोघंजण आपापसात बोलून ते सर्व मिटवा, असं कला सांगत असते. एवढ्या तेवढ्या कारणावरनं स्वतःला त्रास करून घ्यायचा नसतो. तू जे बोलले आहे ना, सगळं काही सॉर्ट आउट करून टाक, एकदाचं मिटून टाक. तोंडात पाय धुवून घे, मी थालीपीठ करणार आहे, खा थोडंसं, असं ती कला म्हणते. परंतु ताईचा मान ठेवण्यासाठी काजल हो म्हणते आणि आतून काजल पूर्णपणे तुटून गेलेली असते. सोहमला नकार दिला.